नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय छत्रपती शिवाजी महाराज, जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून ज्या महाराजांचा जन्म किल्ले शिवनेरीवरती झालाय, आपण त्या गडावरती आज आलेलो आहे आणि आपण किल्ले शिवनेरीवरची चढाई आता चालू करणार आहोत. समोर थोडंसं आल्यानंतर आपल्याला लागतो तो किल्ले शिवनेरीचा महादरवाजा. आणि महादरवाजाची परिस्थिती जर आपण बघितली तर आज एकदम सुस्थितीमध्ये आपल्याला महादरवाजाची परिस्थिती आढळते. ज्या राज्यामध्ये, ज्या भारतामध्ये परकीय आक्रमण हे खूप मोठ्या प्रमाणात होत होते, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक तेजस्वी सूर्य आई जिजाऊच्या पोटी जन्माला आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि तिथूनच महाराष्ट्र हा परकीयाच्या गुलामीतून मुक्त झाला. तोच गड आपण आता बघणार आहोत आणि आता पुढे आपण चढाई चालू करणार आहोत. ज्या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या गडावरती आपण गडाच्या पहिल्या प्रवेशद्वारावरती आलोय आणि प्रवेशद्वाराची रचना जर बघितली तर सुंदर अशी रचना ही आपल्याला किल्ले शिवनेरीच्या प्रवेशद्वारी दिसत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर गडाच्या भोवती दोन देवळ्या बसलेल्या आहे. या दोन देवळ्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये सैनिक असायचे आणि आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. गडाचा पहिला प्रवेशद्वार प्रवेश केल्यानंतर समोर लागतो तो गडाचा दुसरा दरवाजा आणि दुसऱ्या दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. गणेश दरवाजावरती आपण जर बघितलं तर वरती दोन टेहाळणी बुरुज आपल्याला दिसून येते. त्या टेहाळणी बुरुजवरनं जो आजूबाजूचा परिसर आहे तो आपल्याला ते गणेश दरवाजावरनं स्पष्टपणे खाली दिसत आहे. आपण तो बघू शकता तिकडे समोर बघा, सुंदर असं दृश्य गणेश दरवाजावरनं आपल्याला दिसत आहे. आणि आपण आता गणेश दरवाजातनं कडनं समोर गडावरती मार्गस्थ होणार आहोत.
गडावर समोर गणेश दरवाजातनं प्रवेश केल्यानंतर समोर लागतो तो आपल्याला गडाचा तिसरा दरवाजा, तो म्हणजे पीर दरवाजा. पीर दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की तो गोल घुमट आकारासारखा आपल्याला आतमधनं दिसतोय, आपण तो समोर बघू शकता. आणि पीर दरवाजातनं आपण आता वरती महाराजांचा जिथे जन्म झाला आपण तिथे प्रवास करणार आहोत. गडावरती गणेश दरवाजा, त्याच्यानंतर पीर दरवाजा ओलांडल्यानंतर तो लागतो गडाचा चौथा दरवाजा, तो म्हणजे हत्ती दरवाजा. गडाची रचना जर बघितली तर इतर गडाप्रमाणे आपल्याला आढळून येते, जसे की गोमुखी आकारासारखे. त्याच पद्धतीनं शिवनेरी किल्ल्याची पण गडाची रचना ही गोमुखी आकारासारखीच आहे. या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे या गडाची जो बुरुज आहे तो आपल्याला अखंडपणे समोर दिसतोय बघा, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये जॉईंट नाहीये. त्यामुळे शत्रूने जरी गडावरती मारा केला तर तो मारा पेलण्याची क्षमता या हत्ती दरवाजाच्या बुरुजाची आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर हत्ती दरवाजा हा आपल्याला आज सुस्थितीमध्ये दिसत आहे, आपण तो बघू शकता. त्याच्यानंतर हत्ती दरवाजाला जाण्यासाठी वर दोन मार्ग आहेत. एक मार्ग प्रामुख्याने गडाची जी शिवाई माता देवी आहे एक त्याकडे जातो आणि दुसरा रस्ता बुरुजाकडे जातो. आणि गडाच्या हत्ती दरवाजाच्या मध्यभागी सैनिकांना राहण्यासाठी व्यवस्था आहे, आपण ती समोर बघूया. सुंदरशी असे आपल्याला दोन खोल्या गडाच्या आतमध्ये दिसते, आपण बघू शकता, एक डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला. आणि आपण आता पुढील प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहोत.
गडावरती हत्ता दरवाजाच्या वर आल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने पुन्हा एकदा एक दरवाजा लागला. त्या दरवाजानंतर त्याच्या समोर लागलं ते शिवाई मातेचं मंदिर. आणि शिवाई मातेचं मंदिर जर बघितलं तर शिवाई मातेच्या मंदिराच्या डाव्या साईडला जर बघितलं तर शिवराई लेणे आपल्याला इथून स्पष्टपणे दिसते बघा. ते लेणे आपण इथून बघू शकता. आणि शिवराई देवीच्या लेण्या बघितल्यानंतर आपण आता जाणार आहोत जिथे महाराजांचा जन्म झाला त्या जागेवरती आपण प्रत्यक्ष भेट देणार आहोत. गडावरती शिवाई मातेचं दर्शन घेतल्यानंतर गडावरती छोटे मोठे असे अनेक दरवाजे आपल्याला किल्ले शिवनेरीवरती आढळून येते. त्यापैकी एक पुन्हा एकदा आपल्याला ते दरवाजा दिसतोय समोर बघा, तो मीना दरवाजा. अशा दरवाजासारखे असंख्य छोटे मोठे दरवाजे किल्ले शिवनेरीवरती आहे. पूर्वीच्या काळामध्ये गडावरनं वरती यायचं असेल तर ह्या दरवाजा मधनच वरती यावं लागत असत. आणि आपण आता मेना दरवाजाकडनं गडावरती प्रवेश करणार आहोत.
मला बाबा म्हणा.
मेना दरवाजानंतर जसं आपण थोडंसं पुढे आलं की आपल्याला लागतो तो पुन्हा कुलूप दरवाजा. आपण सांगितल्याप्रमाणे असंख्य छोटे मोठे दरवाजे हे किल्ले शिवनेरीवरती आपल्याला दिसून येतात. त्यापैकी जे दरवाजा जर म्हटलं तर कुलूप दरवाजा, आणि आपण त्याच्यातनं आता गडावरती मार्गस्थ करणार आहोत. गडावरती कुलूप दरवाजातनं वरती प्रवास केल्यानंतर कुलूप दरवाजाच्या वरती जर बघितलं तर महाराष्ट्र वन विभाग यांच्या वतीने जे गडावरती पर्यटक येत असतात त्यांच्यासाठी गार्डनची व्यवस्था करण्यात आली आहे. समोर ते आपण ते बघू शकता. महाराष्ट्र वन विभाग व जुन्नर वन विभाग यांच्या संयुक्त माध्यमाने गडावरती गार्डनची व्यवस्था केली गेलेली आहे.
गडावरती कुलूप दरवाजा आल्यानंतर आपल्याला लागतं ते वन विभागाचं गार्डन लागतं. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला जर आलं तर तिथं दिसतंय आपल्याला अंबारखाना. पूर्वीच्या काळामध्ये हा 15व्या 16व्या शतकात बांधलेला असावा असं आपल्याला एक त्याचा अंदाज दिसतोय. आणि बऱ्यापैकी जर बघितलं तर अंबारखान्याची पडझडी आपल्याला बाहेर दिसून येते, परंतु त्याच्यामध्ये काही ज्या खोल्या आहेत त्या बऱ्यापैकी आपल्याला आजही सुस्थितीमध्ये दिसत आहे. आपण त्या खोल्या बघू शकता. आणि आपण आता पुढच्या प्रवासात सुरुवात करूया. जो अंबारखान्याचा पडझड झालेला भाग आहे तो आपल्याला समोर स्पष्टपणे दिसत आहे. तुम्ही तो पडलेला भाग बघू शकता. किल्ले शिवनेरीवरती आल्यानंतर आपण जर बघितलं की इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजाऊ यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचे आपल्याला स्मारक दिसते. आणि त्या स्मारकाचं उद्घाटन जर आपण बघितलं तर नामदार यशवंतराव बळवंतराव चव्हाण, जे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आलेले, यांच्या हस्ते ते करण्यात आलेले आहे. आणि आपण जर किल्ले शिवनेरीवरती आलात तर या स्मारकाला अवश्य भेट द्या. आणि आपण आता समोर महाराजांच्या जन्मस्थळाकडे जाणार आहोत. आपण किल्ले शिवनेरीवरती आल्यानंतर ना आपण समोर बघू शकता की समोर आपल्याला दिसते ती कमानी मस्जिद. ही कमानी मस्जिद निजामशाही कालेपासून असल्याचे आपल्याला इथे शिलालेखामध्ये लिहिलेलं आहे. त्या मस्जिदीसमोर जर बघितलं तर एक पाण्याचा तलाव आपल्याला दिसून येतोय. गडावरती असे छोटे मोठे अनेक तलाव आहे. त्या तलावामध्ये प्रामुख्याने गंगा, जमुना हे दोन मुख्य तलाव आहे. त्या काळामध्ये गंगा जमुना या तलावाचं पाणी हे गडावरती पिण्यासाठी वापरलं जायचं असायचं. आणि आपण आता जिथे महाराजांचा जन्म झाला त्याच ठिकाणी आपण आता जाणार आहोत. किल्ल्याच्या उत्तरेला जर बघितलं तर आपल्याला एक बदामी टाकी म्हणून पाण्याची आपल्याला समोर दिसते. ती टाकी आपण समोर बघू शकता. गडावरती जर मोठ्या प्रमाणावरती जर पाऊस झाला तर ते पावसाचं पाणी अडवून ते गडाच्या वरती जे राहणारे सैनिक असायचे त्यांच्यासाठी त्या पाण्याचा उपयोग हा बदामी टाकीचा करत असत. आणि बदामी टाकीच्या पाठीमागे जर बघितलं तर टकमक टोक आपल्याला तिकडे दिसून येते. आणि आपण आता महाराजांचं जन्मस्थळ आहे ते समोर बघू शकता. आपण आतमध्ये जाऊन आता प्रत्यक्ष बघणार आहोत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा 16व्या शतकामध्ये महाराष्ट्रावरती व तसेच भारतावरती जो एक अंधकार पसरला होता, परकीय आक्रमण भारतावरती मोठ्या प्रमाणात होऊ लागले, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आई बहिणींवरती वार केले जाऊ लागले. त्यामध्ये प्रामुख्याने आई जिजाऊ यांच्या पोटी एक 19 फेब्रुवारी 1630 साली एक तेजस्वी सूर्य जन्माला आला आणि ते सूर्याचं नाव म्हणजे अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज जिथे जन्माला आले तीच ही जागा आपण इथे बघू शकतो समोर.
आणि या शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला व इथूनच स्वराज्याच्या ज्या नांदी बांधल्या गेल्या त्या ह्या गडावरूनच बांधल्या गेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे बालपण आहे ते ह्याच किल्ले शिवनेरीवरनं घडले गेले आणि इथूनच पुढं स्वराज्याची वाटचाल ही मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर जगभर ती पसरली गेली. पुष्कर थोडं. किल्ले शिवनेरी गडाचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर गडावरती प्रामुख्याने आपल्याला साधारणपणे 8 ते 9 दरवाजे हे गडावरती येण्यासाठी लागत असतात. त्याचप्रमाणे गडावरती आल्यानंतर आपल्याला लागतं ते शिवाई मातेचं मंदिर. त्यानंतर जर वरती चालत आल्यानंतर समोर जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती पिण्याचे पाण्याचे तलाव हे आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्याने गंगा, जमुना हे जे मोठे तलाव आहे ते गडाच्या मध्यभागी आहे आणि त्या काळामध्ये या तलावातील पाण्याचा वापर हा पिण्यासाठी करत असत. त्यानंतर ना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ यांची पूर्ण पुतळा हे आपल्याला गडावरती दिसून आले. त्यानंतर त्या पुतळ्याच्या समोर जर बघितलं तर निजामकालीन जी मस्जिद आहे ती आपल्याला आज तिथं दिसते. त्याच्यानंतर त्याच्या बॅक साईडला जर गेलं तर तिथं आपल्याला जे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळ हे शिवनेरी गडावरती झालं आणि त्या जन्मस्थळाची जागा आपण बघितली आहे. आणि इथूनच महाराजांनी जे हिंदवी स्वराज्याचे ज्या नांदी आहेत त्या इथनं बांधल्या आणि महाराष्ट्राला एक विकासाकडे घेऊन गेले आणि संपूर्ण भारतभर एक आपले वर्चस्व तयार केले व सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेले जेवढे काही आजूबाजूचे किल्ले आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतले आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला एक नवी दिशा दिली. हाच तो गड शिवनेरी किल्ला जिथे महाराजांचा 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्म झाला आणि इथूनच महाराष्ट्राचा एक तेजस्वी सूर्य उगवला. मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शिवभक्तांना आवाहन करतो की गडावरती मोठ्या प्रमाणावरती आपल्याला कचरा आढळून आला, आम्ही तो साफ केला. आपण जर गडावरती आला तर पाण्याच्या बॉटल घेऊन येऊ नका आणि आणल्यात तर ठिकठिकाणी आपल्याला कचरा कुंड्या या गडावरती ठेवलेल्या दिसतात. पाण्याच्या बॉटल किंवा कचरा असेल तर आपण तो तिथे टाकावा, इतरत्र कचरा फेकू नये. आणि जे कोणी शिवभक्त जर आले नसेल तर पुणे जिल्ह्याच्या जवळ जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ म्हणजे किल्ले शिवनेरी हा गड उत्तम आणि सुस्थितीमध्ये आपल्याला प्रत्यक्ष हा गड बघितल्यानंतर दिसतोय. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण एकदा अवश्य किल्ले शिवनेरीला भेट द्याल ही विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.